तुमच्यासाठी नवरोबा एक सुंदर कविता. तुमच्यासाठी नवरोबा आम्ही सारंच आमचं बदलवतो. तुमच्यासाठी नवरोबा आम्ही सारंच आमचं बदलवतो. भाजीसुद्धा नवऱ्याला जी आवडते तीच आम्ही बनवतो. भाजीसुद्धा नवऱ्याला जी आवडते तीच आम्ही बनवतो. ना आवडती असली आमची जरी तरी आम्ही ती खाऊन घेतो. ना आवडती असली जरी आमची तरी आम्ही ती खाऊन घेतो. नवऱ्याला मज्जा मस्ती जरा कमीच आवडते, म्हणून आम्ही आमची मज्जा मस्ती जरा कमीच करतो. नवऱ्याला तळलेले पदार्थ आवडतात, पण त्याचा थोडासा आम्हाला जरा त्रासच होतो, पण नवऱ्यासाठी आम्ही तेही पचवतो. नवऱ्याला जसं आवडतं तसंच आम्ही तयार होतो. नवऱ्याला जसं आवडतं तसंच आम्ही तयार होतो. नवऱ्याला खुश ठेवायला नातीही आम्हीच जपतो. नवऱ्याच्या चेहऱ्यावर हसू बघून स्वतःमध्ये आम्ही खुश होतो. पण नवरोबा खरं सांगायचं तर तुमच्यासाठी आम्ही सारंच आमचं बदलवतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.